नमस्कार, मी doctor Abhijit Kishor Pawar, Sai Shraddha hospital, Latur station. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी म्हटलं की प्रकाशाचा सण, आनंदाचा सण, उत्साहाचा सण. पण हा सण काही जणांना जर COPD किंवा दम्याचे जे रुग्ण असतील त्यांना ह्या दिवाळी मध्ये जे फटाके फुटले जातात त्याचा धूर किंवा प्रदूषणामुळे त्रास होऊ शकतो. तर त्या लोकांनी काय नेमकी काळजी घ्यावी, 7 पॉइंट्स या व्हिडिओच्या मार्फत आपण बघू. तर पहिला, फटाक्यांच्या धूरपासून त्यांनी लांब राहायचं. 200 मीटर अंतर त्यांनी बाळगायचं आहे जिथं कुठं फटाके फोडले जातात. आणि जर आपण तिथं फटाके फोडताय त्या ठिकाणी गेलो तर आपण त्या फटाक्यांचा धूर आपल्या श्वसन मार्गात जाणार नाही याची काळजी. तर त्यासाठी काय करायचंय, मास्क वापरायचं. मास्क कोणता वापरायचा आहे तर N95 किंवा K95 mask आपल्याला वापरायचा आहे. कापडी मास्क आपल्याला या फटाक्याच्या धुरापासून जे प्रदूषण होतं त्यापासून जे सूक्ष्म कण आपल्या फुफ्फुसामध्ये जाणार आहे तर ते थांबवत नाही. त्यासाठी आपल्याला K95 किंवा मग N95 वापरायचा. घरामध्ये हवा कशी शुद्ध राहील याकडे लक्ष, त्यासाठी घरामध्ये मनी प्लांट लावा, तुळशीचं रोपटं लावा किंवा एअर प्युरिफायर मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते सुद्धा बसवून घेऊ शकता. फटाके वाजवून झाल्यानंतर, दिवाळी झाल्यानंतर आपले दारं खिडक्या व्यवस्थित बंद करा, जेणेकरून कोणत्याही मार्गे आपल्या घरामध्ये ते प्रदूषणाचे जे काही फटाक्याचे प्रदूषण आहे त्या मार्ग त्यांचा धूर येणार. आणि नंतर जे काही दम्याचे किंवा COPDचे रुग्ण असतील त्यांनी इनहेलर, डॉक्टरांनी दिलेलं इनहेलर असेल किंवा नेबुलायझेशन आणि त्यांचं जे प्रॉपर मेडिकेशन आहे ते त्यांनी घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांनी खाडा करू नये, कारण ते जर मिस झाले तर त्यांचा दम्याचा किंवा COPDचा त्रास वाढू शकतो. त्यानंतर घरामध्ये धूप, अगरबत्ती किंवा सुगंधी मेणबत्ती जर लावणार असाल तर ते वापरू नका आपल्या घरात जर COPD किंवा दम्याचा रुग्ण असेल, कारण ह्या गोष्टी ट्रिगर पॉइंट ठरू शकतात, याने त्यांचा COPD दम्याचा त्रास वाढू शकतो. आता दिवाळी म्हटल्यावर फराळ आणि फराळ म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे मेनू असतात, त्यामध्ये तेलकट पदार्थ देखील असतात, त्यामुळे घशामध्ये थोडीशी स्वेलिंग येऊन खोकला वाढू शकतो. तर त्यासाठी सकाळी उठल्यानंतर, रात्री झोपताना गरम पाण्याचे सेवन करा, जेणेकरून आपला श्वसन मार्ग मोकळा राहील. आणि फराळ खाताना देखील लिमिटेड प्रमाणामध्ये व्यवस्थित तुम्ही खाल्लं पाहिजे. त्यानंतर आपल्याला जर श्वास घ्यायला त्रास होतोय, खूप जास्त प्रमाणामध्ये खोकला आहे आणि छातीमध्ये कुठेही वेदना जाणवत असेल तर लगेच हॉस्पिटलाइज व्हा. तर ही काळजी आपण दिवाळीच्या सणामध्ये घेतली पाहिजे, ज्यांना दमा आणि COPDचा त्रास आहे त्या रुग्णांनी.